AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. पावसाने दडी मारल्याने खरीपाच्या कोवळ्या पिकांना उन्हाचे चटके. पावसाअभावी पूर्ण हंगाम करपला. शेतकऱ्यांपुढे आता कोणता पर्याय? अवकाळी पावसावर पेरणी करून शेतकरी मोकळा झाला, परंतु पिकांचं ऑक्सिजन असलेल्या मोसमी पावसानं पूर्णपणे दडी मारली. त्यामुळे खरीपाच्या कोवळ्या पिकांना उन्हाचे चटके सोसेनासे झाले आहेत. एकंदर पाहता पिके ऊन धरू लागली आहेत. अशा परिस्थितीत जर संपूर्ण खरीप हंगामच करपून गेला तर शेतकऱ्यांपुढे पर्याय काय असेल, याचं सरकारने गांभीर्य घेणं काळाची गरज आहे. अवकाळी पाऊस अपेक्षेपेक्षा जास्त झाल्याने तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पेरण्या पूर्ण केल्या. जमिनीच्या त्यांचं ओलाव्यावर पेरलं, ते उगवलं आणि वाऱ्यांच्या झोकावर वाढू लागलं. सोयाबीन, कापूस, मूग, तूर अशा खरीपातल्या पिकांकडे पाहून शेतकऱ्यांची छाती फुगली. परंतु महिनाभराचा काळ लोटला तरी तालुक्यात मोसमी पावसाचे आगमन झाले नसल्याने वाढत्या पिकांची वाढ खुंटली. एवढ्यावरच शेतकऱ्यांची बला गेली नाही, तर आता खरीपातल्या कोवळ्या पिकांना उन्हाचे चटके सोसेनासे झाले आहेत. सरकारी असो किंवा खाजगी, हवामानाचा अंदाज घेणाऱ्या संस्था यावर्षी पावसासह मोसमी वाऱ्याचे राज्यात वेळेवर आगमन होणार असं सांगत बसल्या. यावर्षी त्यांचे अंदाजच न राहिल्याने शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसलाय. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.